मित्रांनो, या दुकानामध्ये एका भुकेलेल्या मुलासोबत त्या दुकानातील वेटरने जे काही केलं ते पाहून तुमचेही डोळे पाणावतील. नक्की असं काय घडलं या व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक महिला हॉटेलमध्ये जेवण करत होती. तिला अर्जंट फोन आल्याने ती जेवण ठेवून तशीच तिथून निघून जाते. आता राहिलेल्या त्या अर्ध्या जेवणावर बाजूलाच बसलेल्या एका चिमुकल्याचं लक्ष जातं. त्याच्याकडे पैसे नव्हते, तो भुकेलेला होता. पोटाची भूक भागवण्यासाठी त्या महिलेने ठेवलेले अर्ध अन्न खाण्याशिवाय त्या मुलाकडे पर्याय नव्हता.
तो तेथून पटकन उठतो आणि ताटात राहिलेले अन्न खाण्यासाठी जातो. तेवढ्यात त्या हॉटेलमधील वेटर येतो आणि त्या मुलासमोरील ताट घेऊन जातो. तो चिमुकला देखील काही करू शकत नव्हता. पैसे नसल्याने तो देखील गप्प बसतो. पण पुढे या वेटरने जे काही केलं ते पाहून तुमचेही डोळे पाणावतील.
या वेटरने त्या महिलेचं उष्ट अन्न बाजूला ठेवलं आणि या मुलासाठी नवी कोरी अन्नाची डिश घेऊन आला. त्या चिमुकल्याला खुर्चीवर बसवलं आणि हे अन्नाचं ताट त्याच्या समोर ठेवून त्याला जेवायला सांगितलं. हा मुलगा देखील हे पाहून खुश झाला. आज वेटरने केलेल्या या कृत्याचं सर्वत्र कौतुक होतंय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.